सगळेच विषय झाले <coughs> त्यामुळे हायवेचे जे खड्डे बनलेले आहेत ते त्वरित बुजवले जावेत ज्या कॉन्ट्रॅक्टरनी काम आहे त्यांना नोटीस देणं की तुमच्यावर कारवाई का करू नये निकृष्ट दर्जाचा रस्ता झालाय अशी त्यांना नोटीस दिल्या जाते आणि त्याचबरोबर जा हायवेचे खड्डे बुजवण्याची प्रक्रिया लगेच चालते अठ्ठावीस सत्तावीस नितीन गडकरी ज्यावेळेला शिवसेनेमध्ये आलो होते त्याला दोनशे वर्ष मुंबई गोवा महामार्ग टिकेल म्हणून सांगितलं होतं स्वरूपाचा तर तो दोनशे वर्ष टिकत टिक न टिकता त्याला मोठ्या आता कटेपटेल पाहिले त्याची भेट दोनशे वर्ष पुढे पाहिजे आता तुम्ही झाली तुम्हाला दोनशे वर्ष नितीन गडकरी म्हणाले होते त्यावेळेला भूमिपूजन हा मग त्या दोनशे वर्ष टिकतील ना रस्ते टिकतील त्याला खड्डे वाचते कुठे बोलले खड्डे पडणार नाही दोनशे वर्ष रस्ता टिकेल पण गणपतीपुढ सर्व खड्डे बुजवले जाणार कोणालाही त्रास होणार नाही साहेब एक राजकीय प्रश्न आहे अस्लम शेख यांनी नितीश राणेंवरती टीका केली की नेपाळी दिसणाऱ्या लोकांना मंत्रिमंडळामध्ये मंत्री, मंत्री केलं मला असल्या प्रश्नाला उत्तर द्यायचं ना आम्ही शहाण्णव कोळी मराठी आहेत आणि ते त्या आम्ही त्याला दाखवून देऊ अस्लम शेखला कळना ना त्यामुळे असल्या प्रश्न तुम्ही विचार नका जिल्ह्याबद्दल विचारा पाऊस आहे रस्ते खराब झाले आहेत साखव गेले आहेत अशी अनेक समस्या आहेत फंड या वर्षाचा आला का असे विचार ना दादा मालवण मधले काही उभाट्याचे कार्यकर्त्यांनी आज भाजपमध्ये प्रवेश केले चांगले स्वागत आहे स्वागत आहे सगळेच खाली होतील तेनु धनुष्यबान चिन्हावरती आज सुनावणी सुप्रीम कोर्टामध्ये होणार आहे पण ठाकरेंनी असं एक मागणी केली की जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत धनुष्यबान चिन्ह गोठवावं ठाकरे बोलले म्हणजे काय सुप्रीम कोर्ट करणार का करना ठाकरे बोलतात ना ते कोर्टात वे उलट होत अनुभव आहे आमचा त्याला नियम बियम काय माहित नाहीये संपले निवडणूक आयोगाने हे चिन्ह असं संजय म्हणतात खरं म्हणजे संजय राऊत याच्या डोक्यावर परिणाम झालाय जे प्रश्न काय असे बोलतो आता एकदा कोर्टाने निर्णय घेतलाय तर तो निर्णय चुकीचा कसं काय म्हणतो निवडणूक आयोगाने घेतलाय निवडणूक आयोग असो कोर्ट असो कसं काय बोलू शकतो सोडाव त्याचे प्रश्न विचार नको आणि मला कधीच तो संजय राऊत पण नको आणि उबाडा नको गणेश चतुर्थी जवळ आली आहे आणि मोठ्या प्रमाणात रेल्वेचं आहे ते बुकिंग फुल झालं आहे यासाठी काय स्पेशल ट्रेन सोडल्या जातील का मी बोलतो त्यांच्याशी संधी असेल तर आपण सोडू मी बोलेन जी एम सी आणि असेल तर सांगितलं जास्त सोडा त्याचबरोबर चिपी विमानतळ आहे चिपी विमानतळ अजूनही कार्या हो तो गणपतीच्या अगोदर कार्यावित करण्याचा माझा प्रयत्न आहे आता अधिवेशनाला गेलो का माझा प्रयत्न आहे